हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे आदिवासी विकास विभाग अप्पर आयुक्त नाशिक या विभागांतर्गत तब्बल सहाशे सहा शिक्षक पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडत असून याविषयीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अशाच प्रकारच्या सर्व जाहिराती, नोकरीविषयक सर्व जाहिराती, त्याच पद्धतीनं सर्व अपडेट्स, मेगा भरतीविषयक सर्व अपडेट, शिक्षक भरतीविषयक सर्व अपडेट, सर्व विविध विभागातील कायमस्वरूपी नोकरीविषयक सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया महाराष्ट्र शासन अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक जाहिरात. महाराष्ट्र शासन राजपत्र क्रमांक आर बी टी सी तेरा झिरो तेरा नोटिफिकेशन एक चारशे चौऱ्याहत्तर दोन हजार चौदा डेटेड नऊ सहा दोन हजार चौदा रोजी अधिसूचना प्रसिद्ध करून विविध विभागातील सुमारे सतरा संवर्गाची पदे स्थानिक अनुसूचित जमातीच्या उमेदवारामधून भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत अनुसूचित क्षेत्रातील गट क संवर्गातील शिक्षक संवर्गाची पदे स्थानिक अनुसूचित जमातीच्या उमेदवारांवरून भरावयाचे निर्देश प्राप्त आहेत. सदर पदे भरण्यासाठी आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक आस्थापना दोन हजार सोळा प्र क तीनशे सत्त्याऐंशी का पंधरा दिनांक एक डिसेंबर दोन हजार अठरामधील तरतुदीनुसार विशेष भरती प्रक्रिया राबवून शंभर टक्के शिक्षक संवर्गाची भरती करणे बाबत निर्देशित आहे. रोजंदारी का तासिक रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडे दाखल रीट याचिका क्रमांक डब्ल्यू पी अठ्ठावन्न सदुसष्ट दोन हजार पंधरा व इतरच्या अनुषंगाने दिनांक एकतीस दहा दोन हजार अठरा रोजी दिलेल्या न्यायनिर्णयाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे दाखल अपील प्रकरणाच्या निर्णयाच्या अधीन राहून अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक अंतर्गत दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठरा अखेरची अनुसूचित क्षेत्रातील उच्च माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक व प्राथमिक शिक्षक या तीन संवर्गाची रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता सदरची जाहिरात पस प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीचे निकष आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक आस्थापना दोन हजार सोळा प्र क तीनशे सत्त्याऐंशी का पंधरा दिनांक एक डिसेंबर दोन हजार अठरा अन्वये बदलले असल्याने दिनांक वीस एक दोन हजार अठरा रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली शिक्षक संवर्गाची जाहिरात दिनांक तीन डिसेंबर दोन हजार अठराच्या प्रसिद्धी पत्रकान्वये रद्द करण्यात आली आहे, याची नोंद घ्यावी. Ministry of Law and Justice Legislative Department notification Navi Delhi यांनी दिनांक दोन बारा एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेतील नमूद असलेल्या अनुसूचित क्षेत्रातील गावांच्या यादीमध्ये माननीय राज्यपाल महोदयाच्या नऊ जून दोन हजार चौदाच्या अधिसूचनेतील अटी शर्तीची पूर्तता करीत असलेल्या नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमाती या प्रवर्गातील स्थानिक उमेदवारांकडून खालील तपशिलाप्रमाणे शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक संवर्गाची पदे भरण्याकरिता पात्रताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचे नाव प्राथमिक शिक्षक, माध्यम मराठी, नाशिक पंच्याऐंशी, नंदुरबार एकशे चौऱ्याऐंशी, धुळे सव्वीस, जळगाव बारा, अहमदनगर शून्य, एकूण तीनशे सात. म्हणजेच प्राथमिक शिक्षक पदासाठी मराठी माध्यमाकरिता तीनशे सात तब्बल पदे रिक्त आहेत. प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम नाशिक शून्य, नंदुरबार सहा, धुळे, जळगाव, अहमदनगर शून्य, एकूण सहा. म्हणजे इंग्रजी माध्यम इंग्रजी माध्यमाकरिता प्राथमिक शिक्षक पदांची संख्या सहा एवढी आहे. माध्यमिक शिक्षक मराठी माध्यम विषयनिहाय पदसंख्या तपशील आहे. नाशिक जनरल चौतीस, नंदुरबार अठ्ठावीस, धुळे सहा, जळगाव एक, अहमदनगर सहा, एकूण पंच्याहत्तर. इंग्रजी नाशिक चौदा, नंदुरबार चौदा, धुळे एक, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण तीस. गणित नाशिक बारा, नंदुरबार एकवीस, धुळे तीन, जळगाव शून्य, अहमदनगर एक. विज्ञान नाशिक दहा, नंदुरबार एकवीस, धुळे तीन, जळगाव शून्य, अहमदनगर एक. एकूण एकशे सत्याहत्तर पद या ठिकाणी रिक्त आहेत माध्यमिक शिक्षक मराठी माध्यमाकरिता. माध्यमिक शिक्षक इंग्रजी माध्यम नाशिक शून्य, नंदुरबार दोन, धुळे शून्य, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण तीन. इंग्रजी विषयाकरता नाशिक शून्य, नंदुरबार दोन, धुळे, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण तीन. गणित अहमदनगर एक, नंदुरबार एक, एकूण दोन. विज्ञान नंदुरबार एक, एकूण एक. अशी एकूण नऊ पदं माध्यमिक शिक्षकांची इंग्रजी माध्यमाकरता रिक्त आहेत. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक नाशिक जिल्हा अर्थशास्त्र सहा, नंदुरबार चार, धुळे एक, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण बारा. इंग्रजी विषय नाशिक सात, नंदुरबार पाच, धुळे जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण तेरा. इतिहास भूगोल राज्यशास्त्र समाजशास्त्र नाशिक सात, नंदुरबार दहा, धुळे तीन, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण एकवीस. जीवशास्त्र व प्राणीशास्त्र नाशिक पाच, नंदुरबार तीन, धुळे एक, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण दहा. रसायन भौतिकशास्त्र नाशिक सोळा, नंदुरबार दहा, धुळे दोन, जळगाव एक, अहमदनगर एक, एकूण तीस. मराठी नाशिक सहा, नंदुरबार चार, धुळे तीन, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण चौदा. गणित नाशिक चार, नंदुरबार एक, धुळे एक, जळगाव शून्य, अहमदनगर एक, एकूण सात. अशी एकूण एकशे सात पदं रिक्त आहेत. त्याच पद्धतीनं समांतर आरक्षणसुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याच पद्धतीनं W W W dot Maharecruitment dot Mahaonline dot G O V dot in या संकेतस्थळावरती सुद्धा ही जाहिरात प्रसिद्ध आहे. या जाहिरातीमध्ये सुद्धा आपण संपूर्ण तपशील प्रत्येक माध्यमाचा म्हणजे प्राथमिक विभाग असेल त्यामध्ये मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, माध्यमिक विभाग असेल मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम, त्याच पद्धतीनं उच्च माध्यमिक म्हणजेच कनिष्ठ महाविद्यालय असेल त्या कनिष्ठ महाविद्यालयाचे सुद्धा तपशील उपलब्ध आहेत. सदर जाहिरात पदभरतीची सविस्तर सूचना महारिक्रुटमेंट डॉट महाऑनलाईन डॉट जी O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून दिनांक बारा डिसेंबर ते सहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत पात्रताधारक उमेदवारांनी अर्ज करणे आवश्यक आहे. पद जे आहे तो गट आहे गट क, शिक्षण सेवक, कालावधी तीन वर्ष. नोटीस देऊन नियुक्ती समाप्त करण्यात येते काय, असल्यास कोणत्या शर्तीवर? होय. नियुक्ती आदेशातील अटी व शर्तीनुसार नियुक्ती समाप्त करण्यात येते. कर्तव्य आश्रमशाळा संहिता व वरील प्राधिकरणाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार सोपवण्यात आलेली कर्तव्य. उमेदवारांना जेथे सेवा करावी लागेल त्या कार्यालयाचे किंवा कार्यालयाचे ठिकाणसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं निवडण्यात आलेल्या उमेदवारांना कामावर पंधरा दिवसाच्या आत हजर राहावं लागणार आहे. प्राथमिक शिक्षण सेवक प प्रथम तीन वर्षासाठी सहा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. माध्यमिक शिक्षण सेवक आठ हजार रुपये प्रतिमाह, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक नऊ हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. पदोन्नतीच्या संधी शासन निर्णयानुसार असणार आहेत. आवश्यक शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे असणार आहे. प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम, माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच बारावी पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण, उच्च माध्यमिक सॉरी दहावी माध्यमिक शालांत म्हणजेच दहावी, उच्च माध्यमिक म्हणजेच बारावी पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण, दोन वर्षाची शिक्षणशास्त्र पदविका म्हणजे डी एड किंवा डी टी एड आवश्यक पंचेचाळीस टक्के गुणांसह, टी ई टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. शासकीय आश्रमशाळामध्ये तासिका तत्वावरील किंवा रोजंदारी तत्वावर किमान पाच वर्ष सलग सेवा असल्यास त्यांना शिक्षक पदाकरता पूर्व अर्हता असलेली शिक्षक परिता शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असण्याच्या अटीत सूट देण्यात येत आहे. तथापि प्राथमिक शिक्षक या पदावर निवड होऊन रुजू झाल्यापासून तीन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. अतिशय महत्त्वाचं आहे पहा, अन्यथा कोणतीही पूर्वसूचना न देता संबंधित उमेदवाराची सेवा समाप्त करण्यात येईल. प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम उमेदवाराचे इयत्ता पहिलीपासूनचे शालेय शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालेले असावे. माध्यमिक शालांत आणि उच्च माध्यमिक शालांत पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण, डी टी एड किंवा डी एड दोन वर्षाची शिक्षणशास्त्र पदविका पंचेचाळीस टक्के गुणांसह, टी ई टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तासिका आणि रोजंदारी तत्वावर किमान पाच वर्ष सलग सेवा केली असल्यास तीन वर्ष सूट देण्यात येणार आहे. माध्यमिक शिक्षक मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह आवश्यक आहे उत्तीर्ण होणं. बी एड पदवी उत्तीर्ण असलेले पात्रताधारक खालीलप्रमाणे: इंग्रजी बी ए बी एड, गणित B S C B Ed A group, विज्ञान B S C B Ed B group, general B A Marathi, इतिहास, भूगोल, हिंदी, अर्थशास्त्र बी एड. माध्यमिक शिक्षण माध्यमिक शिक्षक इंग्रजी माध्यम, इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतचे शिक्षण शालेय शिक्षण जे आहे ते इंग्रजी माध्यमातून घेतलेले असावे. पदवी परीक्षेला इंग्रजी हा स्पेशल विषय घेऊन पंचेचाळीस टक्के, त्याच पद्धतीनं बी एड पंचेचाळीस टक्के, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पंचेचाळीस टक्के उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं इंग्रजी बी ए इंग्रजी बी एड, गणित B S C B Ed A group, विज्ञान B S C B Ed B group, B A Marathi इतिहास भूगोल हिंदी अर्थशास्त्र बी एड. उच्च माध्यमिक पदाकरिता मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदव्युत्तर पदवीमध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण, मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एड पदवी उत्तीर्ण असणाऱ्या खालील विषयांची पात्रताधारक इंग्रजी एम ए इंग्रजी किमान द्वितीय श्रेणीत बी एड, गणित एम एस सी त्याच पद्धतीने बी एड द्वितीय श्रेणीत, जीवशास्त्र एम एस सी आणि बी एड द्वितीय श्रेणीमध्ये, रसायनशास्त्र भौतिकशास्त्र एम एस सी रसायनशास्त्र भौतिकशास्त्र आणि बी एड दो द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण, राज्यशास्त्र समाजशास्त्र अर्थशास्त्र एम ए राज्यशास्त्र समाजशास्त्र अर्थशास्त्र आणि बी एड दोन्हीही द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी एम ए आणि बी एड दोन्हीही द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा तीस अकरा दोन हजार अठरा रोजी किमान अठरा वर्ष, कमाल त्रेचाळीस वर्ष, अपंग पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक पंचेचाळीस वर्ष, खेळाडू विहित वयोमर्यादित पाच वर्ष वयात शिथिलता, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस वर्ष, अंशकालीन एकोणीसशे एक्क्याण्णवची जनगणना एकोणीसशे चौऱ्याण्णवची निवडणूक कर्मचाऱ्यांसाठी शेहेचाळीस वर्ष, शासकीय आश्रमशाळा व रोजंदारी तासिका तत्वावर सलग पाच वर्ष व त्यापेक्षा अधिक वर्ष काम केले असल्यास त्या उमेदवारांना कमाल वयोमर्यादेची अट पाच वर्षांनी शिथिल करण्यात येईल. रा राष्ट्रीयत्व भारतीय अधिवास माननीय राज्यपाल महोदयाच्या नऊ जून दोन हजार चौदाच्या अधिसूचनेतील अटी शर्तीची पूर्तता करीत असलेल्या नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातीलच रहिवासी असावा. या वरील पाच जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्राची यादी संलग्न आहे. म्हणजे याच पाच जिल्ह्यातील उमेदवार अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित उमेदवारच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. निवडीची प्रक्रियासुद्धा दिलेली आहे. पस्तीस गुणांची लेखी परीक्षा होईल. बोलीभाषा ज्ञान, कल, बुद्धिमत्ता चाचणी आणि आदिवासी प्रति संवेदनशीलता यावरती आवश्यक शैक्षणिक अर्हतेच्या आधारे पन्नास गुणांपर्यंत गुणदान करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं पंधरा गुण जे आहे हे पंधरा गुण एक्सपिरियन्स म्हणजेच दहा वर्षापेक्षा अधिक सेवा असेल तर पंधरा गुण, आठ ते नऊ वर्ष असेल तर बारा, सहा ते सात वर्ष असेल तर आठ, एकूण पाच वर्ष असेल तर पाच गुण देण्यात येणार आहे. या पद्धतीनं निवड होणार असून अधिक माहितीसाठी तुम्ही Maha recruitment dot Mahaonline dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देऊन सविस्तर जाहिरात, त्याच पद्धतीनं अर्ज करावयाच्या सूचना किंवा घ्यावयाच्या लक्षात बाबी या ठिकाणी पाहू शकता. त्याच पद्धतीनं या जाहिरातीविषयी काही अडचण असल्यास किंवा कोणतीही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, एकूण सहाशे सहा पदांसाठी तब्बल ही शिक्षक भरती प्रक्रिया नाशिक विभागामध्ये पार पडत असून आजच आपलं ॲप्लिकेशन करा.
लक्षात ठेवा, जानेवारीची जी तारीख आहे ही तारीख शेवटची तारीख आहे ॲप्लिकेशनची, त्यामुळे त्या अगोदर आपलं ॲप्लिकेशन सादर करून नोकरीसाठी पात्र होण्यास तयार राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिरातीविषयक अपडेट्स मिळवा. धन्यवाद.